नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आपण बघूयात आजी पणजीच्या पारंपरिक रेसिपीनी बनवलेले अतिशय चविष्ट खूप पौष्टिक असे sudama ladu किंवा गोविंद लाडूची रेसिपी आणि त्यासोबतच आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेला सुंठवड्याची रेसिपी देखील बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गोविंद लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी शेंगदाणे. मंद गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे अगदी खमंग भाजून घ्यायचे आहे. या लाडूंना गोविंद लाडू का म्हणतात किंवा सुदाम्याचे लाडू का म्हणतात हे नक्की मला माहिती नाही, पण श्रीकृष्णाचं दुसरं नाव हे गोविंद आहे म्हणून कदाचित ह्याला गोविंद लाडू म्हणत असतील. सुदाम्याने आणलेले पोहे आणि श्रीकृष्णाकडचा सुकामेवा यापासून बनवलेले मैत्रीचं प्रतीक असलेले हे गोविंद लाडू आहेत. खूप पौष्टिक असतात. जन्माष्टमीचा प्रसाद म्हणूनच नाही तर तुम्ही एरवी देखील बनवू शकतात. तुमच्या मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी बनवून द्या. खूप आवडीने मुलं हे लाडू खातात. अगदी घरगुती नेहमीच्याच साहित्यात बनणारे हे लाडू आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे अगदी खमंग भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊया आणि याची अर्धवट साल देखील काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये पाव वाटी बदाम, पाव वाटी काजू देखील घ्यायचे आहे. मंद आचेवर हे देखील थोडे भाजून घेऊ. हे बघा, काजू बदाम अगदी थोडेच मी भाजून घेतले, फक्त ह्याचं मॉइश्चर कमी होईल एवढेच आपल्याला हे भाजायचे आहे. आता हे देखील काढून घेऊ. यामध्ये आता पाव वाटी पांढरे तीळ घालायचे आहे. हे तीळ देखील आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. शक्यतो अनपॉलिश तीळ घ्या, म्हणजे खूप छान खमंग होतात लाडू. ही तीळ मंद आचेवर दोन तीन मिनिटांसाठी भाजून झाली. आता यामध्ये एक टेबलस्पून खसखस घालूया. तीळ भाजत आली की मगच खसखस घालायची आहे. खसखस बारीक असते, ती पटकन करपते. आता खसखस घातल्यानंतर अगदी एक मिनिट आपल्याला हे परतायचं आहे. झालंय हे भाजून, आता आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये एक टीस्पून साजूक तूप घालणार आहे. यामध्ये दोन कप पोहे घालायचे आहे, जे आपण कांदा पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे घेतले आहे.
आता अगदी मंद आचेवर हे पोहे आपल्याला छान खमंग भाजायचे आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. सतत परतत राहा म्हणजे पोहे सर्व बाजूनी नीट भाजले जातील. तुम्ही बघू शकता हे पोहे छान अगदी तांबूस रंगावर भाजले गेले, हलका तांबूस रंग याला आला आहे. असेच खमंग हे पोहे भाजून घ्या. हे जर पांढरट राहिले तर लाडूची चव खमंग येत नाही. मंद आचेवर हे पोहे भाजण्यासाठी मला साधारण बारा ते तेरा मिनिट लागले आहे. आता आपण हे पोहे देखील काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेऊया. हे सुकं खोबरं देखील हलक्या तांबूस रंगावर आपण भाजून घेऊ. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि सुकं खोबरं सतत परतत राहा म्हणजे एकसारखं भाजलं जाईल. तुम्ही बघू शकता सुकं खोबरं देखील छान हलक्या तांबूस रंगावर खरपूस भाजून झालं. आता आपण हे देखील काढून घेऊया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून अर्धवट साल काढलेले शेंगदाणे घेऊया, काजू आणि बदाम, आणि मिक्सरला ह्याची पूड करून घेऊ. हे बघा, ह्याची मस्त पूड झाली. आता यामध्ये भाजलेले तीळ आणि खसखस घालूया. भाजलेलं सुका खोबऱ्याचा किस हे देखील एक वेळा मिक्सरला फिरवून घेऊ. सर्वात शेवटी यामध्ये हे भाजलेले पोहे घालूया. छान कुरकुरीत हे पोहे झाले आहे आणि हे थोडे कोमटच आहे. सर्व साहित्य थोडं कोमटच असताना मिक्सरला फिरवा. हे बघा, अगदी या पद्धतीने मी हे फिरवून घेतलं आहे. हे कमी प्रमाणामध्ये लाडू आहे त्यामुळे मी सर्व थोडं थोडं करून एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू करायचे असतील तर तुम्ही हे वेगवेगळं फिरवून घेऊ शकता. आता आपल्याला यामध्ये दीड वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. ज्या वाटीनी किंवा कपानी तुम्ही सर्व साहित्य मोजलं त्याच वाटीनी किंवा कपानी गूळ किसून घ्या. गूळ किसला की तो छान मऊ होतो. गुळाचा पाक वगैरे काही करायची आवश्यकता नाही. आता ह्या गुळासोबत आपल्याला हे नीट फिरवून घ्यायचं आहे. एक टीस्पून सुंठ पावडर घालणार आहे आणि खूप मस्त चव येते.
एक टीस्पून वेलची पूड. आता छान अगदी एकजीव होईपर्यंत मिक्सरला फिरवायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर हे सर्व साहित्य परातीमध्ये एकत्र करा आणि थोडं थोडं करून मिक्सरला एकजीव करून घ्या. बघा किती छान हे एकजीव झालं आहे. आता यामध्ये अगदी एक ते दोन टेबलस्पून बेदाणे घालणार आहे. हाताने नीट मिक्स करू. सर्व साहित्य जरा कोमट असतानाच मिक्सरमधून काढा, म्हणजे हे अगदी छान नीट बारीक होतं. आता आपण ह्याचे लाडू बांधून घेऊ. यामध्ये तूप वगैरे घालायची गरज नाही, अगदी सहज हे लाडू वळले जात आहे. पण तुम्हाला जर मिश्रण जास्त कोरडं वाटलं तर तुम्ही यामध्ये तूप घालू शकता. हे बघा किती छान टेक्स्चर याचा आला आहे. असे सर्व लाडू मी आता वळून घेते. हे जरा कोमट आहे तोपर्यंतच वळून घ्या. अतिशय चविष्ट खूप पौष्टिक असे गोविंद लाडू किंवा सुदामाचे लाडू तयार आहे. हे लाडू कोरड्या हवाबंद डब्यामध्ये अगदी पंधरा ते वीस दिवस देखील टिकतात. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण पंधरा ते सोळा लाडू होतात. हे बघा ह्याचं टेक्स्चर किती छान हे लाडू झाले आहे. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती छान हे लाडू झाले आहे. sunthwada बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. अगदी मंद आचेवर हा सुका खोबऱ्याचा किस आपण थोडा भाजून घेऊ. अगदी तांबूस देखील भाजायचं नाही, थोडं यातील मॉइश्चर निघून जाईल एवढा आपण भाजूया. म्हणजे sunthwada भरपूर दिवस टिकतो, तो लवकर खराब होत नाही. हे बघा हा सुका खोबऱ्याचा किस हलका तांबूस रंगावर भाजून झाला. आता यामध्ये एक टेबलस्पून धणे घालूया आणि अगदी अर्धा मिनिटासाठी हे धणे देखील आपण यासोबत भाजून घेऊ. हे आता जरा भाजून झालं, आपण काढून घेऊया. आता भाजलेलं सुकं खोबरं आणि धणे आपण पूर्णपणे गार करून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी खडी साखर घेऊ. खडी साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. नेहमी करता sunthwada बनवताना त्यामध्ये खडी साखरच घ्या. खडी साखरेचे आयुर्वेदिक गुणधर्म भरपूर आहे आणि ती प्रकृतीने थंड देखील आहे, त्यामुळे यामध्ये खडी साखरच घ्यावी. चार ते पाच वेलची, आठ ते दहा बदाम घेऊया, एक टीस्पून ओवा, एक टेबलस्पून खारकेची पूड. खारकेची पूड नसेल तर खारकेचे तुकडे घ्या. आता मिक्सरला आपण हे छान बारीक करून घेऊ. हे बघा, हे मस्त बारीक झालं. आता यामध्ये एक टेबलस्पून सुंठ पावडर. तुम्ही जर सुंठ वापरणार असाल तर सुंठेचा असा मोठा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो खडी साखरेबरोबरच बारीक करा, म्हणजे तो नीट बारीक होईल. आणि हे भाजलेलं सुकं खोबरं आणि धणे घालूया. बरेच जण यामध्ये डिंक देखील तळून घालतात. मी अगदी बेसिक असा sunthwada तुम्हाला दाखवला आहे. आता हे किंचित आपण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे छान बारीक झालं. आता आपण हे एका डब्यामध्ये काढून घेऊ. sunthwada तयार आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.